कोल्हापूर : पोलिस अधीक्षक योगेशकुमार यांचे कडक निर्देश, शांतता राखण्याचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी आणि कोल्हापूर महानगरपालिकेसाठी 15 जानेवारी रोजी झालेल्या मतदानानंतर कायदा व सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी आज शुक्रवारी महत्त्वाच्या सूचना जारी केल्या आहेत. मतमोजणी व निकालाच्या काळात सर्व पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी संयम राखावा, असे आवाहन त्यांनी केले आहे. कोणताही अनुचित प्रकार, गोंधळ, दंगलीची परिस्थिती किंवा कायदा मोडणारे कृत्य आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून संवेदनशील ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा हातात घेऊ नये आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असेही आवाहन योगेश कुमार यांनी यावेळी केले.
काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोघे महानगरपालिकामध्ये, कोल्हापूर आणि इचलकरंजी, दोघे ठिकाणी शांतताने मतदान झाला. कुठेही काही कुठलीही घटना न घडता एकदम शांतताने कोल्हापूर निवासीने, इचलकरंजी निवासीने मोठे मोठे प्रमाणात, इचलकरंजीला तर स्टेटमध्ये सगळ्यात जास्त मतदान टक्केवारीमध्ये मतदान झालेलं आहे. तर आज दोघे ठिकाणी मोजणी चालू झालेली आहे. कोल्हापूरला चार ठिकाणी आणि इचलकरंजीला एक ठिकाणी मतमोजणी होत आहे. तर सगळे सगळे कार्यकर्त्याला, सगळे कोल्हापूर निवासी, इचलकरंजी निवासींना आवाहन करतो की कुठलीही मिरवणूकला परवानगी नाही, कुठलीही डीजेला परवानगी नाही. तर योग्य तो आमचा बंदोबस्त झालेला आहे, योग्य तर आमची प्लॅनिंग झालेली आहे. तर सगळ्यांना तसंच आवाहन राहील की हार आणि जिंक एक पार्ट आहे इलेक्शनचा, ते शांतताने आजचा दिवस पार पाडला पाहिजे. कुणाने काही कायद्याच्या बाहेर काही गोष्ट केली तर त्यांच्यावरती योग्य ते आणि कठोर कार्यवाही करण्यात येईल.